नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण एक वाटी पोह्यापासून कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी पोहे काढून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पोहे पाण्याने धुवून झाले की यातील सर्व पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे आणखी पाणी घालून हे पोहे आपल्याला पाच मिनिटासाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. पोहे आपले पाच मिनिट झालेले आहेत, छान असे भिजले गेलेले आहेत. आता आपण या पोह्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी दोन चमचे गव्हाचे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे याला बाइंडिंग छान येतं. आता यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. कॉर्नफ्लॉवर नसला तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आवडीनुसार यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि एक छोटा चमचा धने आणि जिऱ्याची भरड आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण पाणी न घालता मळून घ्यायचं आहे. पोहे आपण भिजवले होते, याच पोह्यामध्ये आपल्याला हे मिश्रण संपूर्ण असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पाण्याचा आपल्याला वापर अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही बघा, मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण हाताला तेल लावून अशा पद्धतीने याचे गोळे बनवून घ्यायचे आणि या गोळ्याला तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो दिला तरी चालेल. मी अशा पद्धतीने हा आकार दिलेला आहे. इथे सर्व पोह्यांना मी हा आकार देऊन घेतलेला आहे. आता गॅसवरती कडकडीत तेल आपलं गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये आपण हे तळण्यासाठी घालून घेऊयात. दोन्ही बाजूला आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा, अगदी थोड्या वेळात त्याचे छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आता आपण बाजूला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या पोह्याचेही कटलेट तळून घेऊयात. अगदी कमी तेलामध्ये हे छान असं कुरकुरीत तळलं जातं आणि चवीला खूपच छान लागतं असं हे कटलेट तयार होतं. आता आपण राहिलेल्या पिठाचे अशाच पद्धतीने कटलेट तळून घेऊयात. याला रंग खूप छान आलेला आहे आणि याला वर वरून कुरकुरीतपणाही छान आलेला आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. मुलांना खाण्यासाठी उत्तम अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.